बंपर लकी ड्रॉची स्कीम आणलेली आहे.
अरे वा, आपल्याकडे.
त्याच्यामध्ये पाचशे रुपयापासून पंचवीसशे रुपयापर्यंतच आपल्याला कलेक्शन मिळेल.
हम्म, हम्म.
सध्या पिचवाई आर्ट जे आहे ही सध्या साड्यांमध्ये खूप ट्रेंडिंग आहे.
हम्म, हम्म.
या साधारण बाराशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये येतील आणि आपल्याकडे होलसेल प्राइसला तुम्हाला सव्वीसशे पन्नास रुपयाला मिळेल.
वाव. हम्म, हम्म.
साडेबाराशे रुपयाला मी सेट केलेली आहे साडी.
वाव.
मशरू सिल्क सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. हा सेलमचा प्रकार आहे. हे पैठणीचा पदर आणि बॉर्डर गडवालची आणि बुट्टी कलांजली पैठणी.
हम्म, हम्म. अच्छा, सुंदर अशा व्हरायटी आहेत, सॉफ्ट.
ही फक्त अठराशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही चंदेरीची साडी.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा Diwali special super wholesale sari शॉपचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील सोन्या मारुती चौकामध्ये असलेल्या श्री बालाजी साडी सेंटर यांच्या सिद्धिविनायक फॅशनमध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला दिवाळीनिमित्त खूप सुंदर सुंदर असं वेगवेगळ्या प्रकारचं भारीमधलं सा साड्यांचं कलेक्शन मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हरायटी अतिशय सुंदर आहेत, युनिक आहेत, मार्केटपेक्षा सगळं हटके कलेक्शन असणार आहे आणि दिवाळीनिमित्त यांनी आपल्या प्रेक्षकांसाठी भरपूर धमाकेदार अशा ऑफर देखील ठेवलेल्या आहेत. तर त्या ऑफर काय आहेत, साड्यांचं कलेक्शन काय आहे ते पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, सगळं कलेक्शन दाखवण्यासाठी, ऑफरबद्दल माहिती देण्यासाठी आणि शॉपबद्दलची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत. नमस्कार सर, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर दिवाळीसाठी काय स्पेशल असणार आहे आमच्या ऑडियन्सला थोडंसं?
नमस्कार, सिद्धिविनायक फॅशन या सुपर होलसेल शॉपिंगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्ही यावर्षी दिवाळी म्हणलं की एक आनंदाचा सण आणि यामध्ये फॅमिली मेंबर्सच्या सगळ्यांसाठी खरेदी केली जाते.
राईट, बरोबर.
म्हणजे लहानापासनं ते थोरांपर्यंत जेवढे मेंबर असतात प्रत्येकाच्या एक नवीन खरेदी दिवाळीनिमित्त केली जाते आणि सगळ्यांची खरेदी असतेच.
असतेच.
हा फॅमिलीचा जो आनंदाचा सोहळा असतो दिवाळी म्हणजे, तर हा द्विगुणित करण्याकरता अशी आम्ही डबल ऑफर याच्यामध्ये आम्ही कार्या खास आपल्या कस्टमरसाठी घेऊन आलेलो आहोत.
राईट. ओके, म्हणजे आपल्या साड्यांचं कलेक्शन ऑलरेडी आपल्या क्लायंटला सुपर होलसेलमध्ये तुम्ही प्रोव्हाइड करता आणि प्लस दिवाळीमध्ये ऑफर पण दिलेले आहेत.
हा पंधराशे रुपयाची खरेदी केल्यावर आम्ही प्रत्येकाला कंपल्सरी सरप्राईज गिफ्ट देणार आहोत.
ऑफर काय असणार आहेत? हम्म, हम्म.
याही पुढं हा आनंद अजून द्विगुणित करण्याकरता आम्ही दिवाळीकरता खास बंपर लकी ड्रॉची स्कीम आणलेली आहे.
हां हां हां. अरे वा.
तर रुपये पंचवीसशेच्या खरेदीवर तुम्ही तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन दिले जाईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते कुपन भरून तुम्ही दिल्यानंतर त्याचं आम्ही ते दहा वेगवेगळी बक्षिसं ठेवलेली आहेत. आपलं पहिलं समजा हँडलूम पी त्याच्यामध्ये बक्षिसांची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो.
बर.
हँडलूम कलांजली पैठणी एक आहे, प्युअर सिल्क चंदेरी एक आहे.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर जे आपल्याला किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या वस्तू किंवा घरामध्ये उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत त्या याच्यामध्ये आम्ही गिफ्ट म्हणून
हं, हं. म्हणजे सगळं गृहिणींचं आवडतं सगळं त्याच्यामध्ये बक्षिसांच्या पण व्हरायटी आहेत.
हा हो, तर त्या पद्धतीने आपण ते लकी ड्रॉमध्ये हे बक्षिसं ठेवलेले आहेत.
हं, हं, हं.
पंचवीसशेच्या खरेदीवर तुम्हाला हे लकी ड्रॉ कुपन दिले जाईल.
ओके, नक्कीच या ठिकाणी खरेदीला आल्याच्या नंतर आपल्याला छान असं गिफ्ट देखील मिळणार आहे.
तर आणि याच्यामध्ये आपल्याकडं रेट वाईज सुपर होलसेल रेटमध्ये हा तुम्हाला सर्व कॉन्सेप्ट मिळेल.
हं, हं.
आणि आमच्याकडनं माझा आमचा मेन जो बेस आहे तो होलसेलचा आहे आणि होलसेल आणि हे सुपर होलसेल शॉप ही रिटेलसाठी आम्ही नवीन डेव्हलप केलेली आहे.
ओके. हं, हं.
तर ज्यांना घरगुती दुकान, घरगुती लोक घरगुती व्यवसाय करतात किंवा ज्यांना त्यांचे दुकानं आहेत ह्यासाठी सुद्धा आमच्याकडं त्यांना कलेक्शन प्रॉपरली मिळेल आणि त्यांनाही चांगल्या प्रॉफिट मार्जिनने एक वेगळं कलेक्शन देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
नक्कीच बघूयात कलेक्शन.
हे आम्ही आता तुम्हाला नवीन डिझायनर साड्यांचं जे कलेक्शन केलेलं आहे त्याचं तुम्हाला सर्व नवीन कलेक्शन दाखवतोय.
हं, हं, हं. ओके, काय स्टार्टिंग रेंजमध्ये स्टार्ट आहे आपल्याकडे?
याच्यामध्ये पाचशे रुपयापासनं पंचवीसशे रुपयापर्यंतचं आपल्याला कलेक्शन मिळेल आणि सुपर होलसेल रेटमध्ये.
हं, हं, हं. सुपर होलसेल रेटमध्ये.
आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये प्रत्येकाचं फॅब्रिक्स तुम्हाला वेगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्याचे जिमीचू आहे, टिश्यू आहे, विचित्र सिल्क आहे आणि आता नवीन दिवाळीच्या हिशोबाने खूप नवीन नवीन फॅब्रिक्स आलेले आहेत आणि त्याच्यावरती हे हँडवर्क, डिझायनर स्टोन आणि स्वरुस स्वरोस्की वर्क असे वेगवेगळे वर्क केलेले साड्या तुम्हाला दाखवतो.
हं, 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 हं. हं, हं. अच्छा. हं, हं. वाव, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे, बघू शकताय.
लाईट डा light colours, dusty matching, pastel matching, dark colours अशा वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्समध्ये आपण हे कलेक्शन केलेलं आहे.
हं, हं, हं. खूपच सुंदर बघू शकताय, जबरदस्त असा हा साडीचा पॅटर्न आहे. ऑल ओव्हर असं स्टोन वर्क आहे आणि सुंदर अशी बॉर्डर पण दिलेली आहे. एकदम सिल्की सिल्की असं हे सगळं कलेक्शन असणार आहे. बॉर्डर बघू शकताय, अतिशय सुंदर बॉर्डर दिलेले आहे. तर रेशमचं पण याच्यावर विविंग दिलेलं आहे आणि ऑल ओव्हर बुट्टे आहेत या.
याच्यामध्ये हे फ्युजन कलेक्शन आहे.
अच्छा.
याच्यामध्ये काठपदर आणि वर्क या दोघांचं कॉम्बिनेशन आपण करून त्यामध्ये हे वेगळं कलेक्शन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला काठपदराचा जसं पिकॉक हा आपला सगळ्यांचा आवडता विषय असतो साड्यांच्या डिझायनिंगमध्ये, काठपदरामध्ये, तर त्याचं कॉम्बिनेशन आणि त्याला वर्कचं त्याला जोड दिलेली आहे दिवाळीच्या हिशोबाने.
हम्म, हम्म. वाव. हम्म, हम्म. राईट. याच्यात किती कलर येतील मग तुमच्याकडे?
यामध्ये आठ कलर्सचं तुम्हाला कॉम्बिनेशन्स मिळेल.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये क्रॉस कलर्स आहेत, डार्क कलर्स आहे, असे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळेल. प्रिंटेडमध्ये सुद्धा आम्ही वेगळं कलेक्शन आणि वेगळं फॅब्रिक देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके.
यामध्ये तुम्ही पाहू शकता आता हे पूर्ण कलमकारी प्रिंट आहे आणि सध्या पिचवई आर्ट जे आहे ही सध्या साड्यांमध्ये खूप ट्रेंडिंग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर ह्या अशा साड्या सिंथेटिक प्रिंटेडमध्ये आम्ही आणून नवीन वेगळं कलेक्शन केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता हे बघा, ब्रासोमध्ये गोल्डन टचचं सेटिंग केलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून लोकांना फंक्शनल यूजमध्ये पण यायला पाहिजे आणि डेली वेअरला सुद्धा इझी गोईंग गेलं पाहिजे.
हम्म, हम्म. अच्छा.
या हिशोबाने हे ब्रासोमधलं गोल्डन टच प्रिंट केलेलं आहे.
हम्म, हम्म. हो, आणि जरीचे काठ आहेत प्लस याला विविंगमध्ये.
डिजिटल प्रिंट तुम्ही नेहमी मार्केटला पाहता, याच्यामध्ये आम्ही थोडा वेगळा प्रयत्न केलेला आहे.
हम्म, हम्म.
डिझायनर कलेक्शन त्याच्यामध्ये प्रिंटेडमध्ये आणलेलं आहे आम्ही याच्यामध्ये.
हम्म, हम्म. झिरो मेंटेनन्स साड्या म्हणायला हरकत नाही.
हा,
अशी छान सॅटिन बॉर्डर दिलेली आहे. आणि काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातं मग हे कॅटलॉग कलेक्शन?
याच्यामध्ये आपल्याला पाचशे रुपयापासून पंधराशे रुपयापर्यंतचं कलेक्शन आहे.
ओके ओके, फार सुंदर.
लोकांच्या बजेटप्रमाणे आपण बजेट फ्रेंडली बनवलेलं सर्व कलेक्शन आणि सुपर होलसेल रेटमध्ये.
हम्म, हम्म. आणि सुपर होलसेल रेट असेल. सुंदर कलेक्शन आहे, बघू शकताय.
आता ही प्युअर जॉर्जेट सिफॉनची साडी आहे, याच्यामध्ये बंदेज पण इतकं डिसेंट दिसतंय, सोबर टेस्टमध्ये येईल बघा.
हम्म, हम्म. राईट. हम्म, हम्म.
म्हणजे सोबर पण आहे, ट्रेंडिंग पण आहे, फॅन्सी पण आहे.
ओके, आणि कलर किती येतील याच्यामध्ये?
प्रत्येकामध्ये पाच ते सहा कलरचं कॉम्बिनेशन येईल.
ओके, सो सगळं कलेक्शन बघण्यासाठी तुम्ही शॉपला व्हिजिट करा. नवनवीन ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला दररोज या ठिकाणी बघायला मिळेल, कारण पुण्यातलं हे खूप जुनं होलसेल शॉप आहे ज्या ठिकाणी तुम्हाला असं सुपर होलसेलमध्ये हे साड्यांचं कलेक्शन खरेदी करता येणार आहे. हा कुठला पॅटर्न आहे?
हा ब्रासोमध्ये आहे. ब्रासोला त्यांनी फॅन्सी जरीची बॉर्डर दिलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ब्रासो कन्सेप्टमध्ये हा डिझायनर लुकमध्ये हा नवीन कन्सेप्ट बनवलेला आहे त्यांनी. आता आम्ही जे तुम्हाला डिसेंट आणि सोबर कलेक्शन असतं की जेणेकरून ते गृहिणींसाठी जे म्हणलो होतो आपण आणि त्यानंतर वय वयस्कर ज्या लेडीज असतात त्यांनाही उपयोगी पडेल असं वेगळं कलेक्शन दाखवतोय.
हम्म, हम्म. राईट. हम्म, हम्म. ओके.
याच्यामध्ये आम्ही बनारस आणि साऊथचे बँगलोर अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून आम्ही हे कलेक्शन केलेलं आहे.
वाव, मस्त.
त्याच्यामध्ये बघा, पहिली जी साडी मी तुम्हाला दाखवली ती ऑर्गंजावरती पूर्ण ब्रॉकेटचं ब्लाऊज आणि त्याला काश्मीरी वर्क केलेलं आहे.
हम्म, हम्म. वा, सुंदर, मस्त.
हे आर्ट टसरची साडी आहे.
ही टसरमध्ये.
हा, आणि हे मल कॉटनवरती पैठणीचं त्याला पदर दिलेला आहे आणि त्याला सोबर आणि डिसेंट बुट्टी दिलेली आहे त्याला.
वाव, पदर दिलाय. खूपच छान मस्त पॅटर्न आहे हा. सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, सिम्पल सोबर आणि डिसेंट आहे. हम्म, हम्म.
सध्या फ्लॉरल एम्ब्रॉयडरीला खूप ट्रेंडिंग आहे, त्या हिशोबाने हे आपण वेगळं कलेक्शन केलेलं आहे त्याच्यामध्ये.
डिमांड आहे हो. हम्म, आणि लाईट वेट आहेत साड्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इझी टू कॅरी आहेत.
लाईट वेट साड्या आणि या सर्व सॉफ्ट फॅब्रिकमध्ये येतील, जेणेकरून आता सॉफ्ट सिल्क सारखं मटेरियल जास्त चालतंय आणि लोकांना चापून बसणाऱ्या साड्या पाहिजे, त्या हिशोबाने हे कॉम्बिनेशन केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. ओके, हे त्याच्यामधला दुसरा पॅटर्न I think.
हा,
मस्त, आणि काठ पण असे सुंदर कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हे कोटावरती एम्ब्रॉयडरी आहे, बनारसी कोटा आहे हा.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, काय साधारण रेंजमध्ये जातात या साड्या?
या साधारण बाराशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये येतील.
वाव, हा हा पॅटर्न फारच सुंदर आहे, एकदम सुंदर लाईट वेट, आणि याच्यामध्ये कलर व्हॅरिएशन पण बघायला मिळेल आपल्याला.
पेस्टल मॅचिंगमध्ये येईल सर्व. हे ऑर्गन्झावरती डिझायनर कन्सेप्ट आहे.
वाव, फारच सुंदर कलर कसला भारी आहे, तुम्ही एकदम रॉयल बघू शकताय. असं हे सगळं साड्यांचं डिसेंट कलेक्शन जर तुम्हाला खरेदी करायचं असेल या दिवाळीसाठी तर नक्की तुम्ही श्री बालाजी साडी सेंटर याच्या यांच्या सिद्धिविनायक फॅशन या स्टोअरला व्हिजिट करा. सुपर होलसेलमध्ये तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे आणि सोबतच लकी ड्रॉ ऑफर आहे, तर त्या ऑफरमध्ये देखील तुम्हाला फायदा करून घेता येणार आहे. सो लवकरात लवकर व्हिजिट करा.
आता मी तुम्हाला येवला पैठणी जे तुम्ही हँडलूमला पाहता त्याच्या कॉम्बिनेशनमध्ये आम्ही आर्टमध्ये फर्स्ट कॉपी बनवलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. वाव.
यात तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये बॉर्डर बघा, मुनिया बॉर्डर दिलेली आहे, पैठणीचा पदर दिलेला आहे आणि त्याला जे आम्ही कॉम्बिनेशन बुट्ट्यांचं दिलेलं आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण आता जी फ्लॉरल डिझाईन जास्त चालतात तर फ्लॉरल डिझाईनचं आम्ही त्याला बॉर्डर त्याला सेट केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तर हे आगळं वेगळं कलेक्शन आम्ही पैठणीमध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूपच सुंदर बघू शकताय, दिवाळी स्पेशल न्यू डिझाईन आहेत आणि अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन आपल्याला सुपर होलसेलमध्ये श्री बालाजी साडी सेंटर यांच्या सिद्धिविनायक फॅशन या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. लवकरात लवकर व्हिजिट.
धर्मावरम टिश्यू हा टिश्यू धर्मावरमचा खास प्रकार आहे.
राईट.
त्याचं सगळ्यात चालणारी डिझाईन आम्ही फर्स्ट कॉपीमध्ये उतरवली आहे आणि त्याचा त्याला आपण कटवर्कची त्याला बॉर्डर दिलेली आहे, हँडवर्क बॉर्डर दिली आहे त्याला.
अच्छा.
आणि हे नवीन कलेक्शन खास दिवाळीकरता आम्ही करून घेतलेलं आहे. याची मॅचिंग पण तुम्ही बघा आणि सॉफ्ट टिश्यूमध्ये बनवलेलं आहे आणि कलर कॉम्बिनेशन टोटल पेस्टल देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूपच सुंदर. ओके, साधारण काय रेंजमध्ये जातात या साड्या?
साधारणपणे याची एम आर पी आहे सदोतीसशे रुपये आणि आपल्याकडे होलसेल प्राइसला तुम्हाला सव्वीसशे पन्नास रुपयाला मिळेल.
तर अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही इथे बघू शकता. प्रत्येक साडीवर असे लेबल दिलेले आहेत आणि यानुसार तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. खूप जुनं विश्वासू दुकान आहे पुण्यातलं आणि या ठिकाणी अगदी बेस्ट क्वालिटीचा माल तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येतो.
हे आम्ही आता माहेश्वरी जे कॉटन टिश्यू येतो ना त्याची आम्ही कॉपी केलेली आहे आणि कॉपी म्हणजे ही क्वालिटी त्याच्यासारखी सॉफ्ट टिश्यू सॉफ्ट टिश्यूमध्येच येणार आहे आणि ह्यामध्ये आपण रेंज वाईज ती क्वालिटी बसवलेली आहे.
वाव. हम्म हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म.
याचं तुम्हाला कन्सेप्ट बघा, तुम्ही कलर कॉम्बिनेशन्स बघा, सगळे माहेश्वरीचे कलर याच्यामध्ये आम्ही दिलेले आहेत आपल्याला.
वाव. हम्म हम्म. खूपच सुंदर. सध्या माहेश्वरी साड्या मार्केटमध्ये खूप ट्रेंडमध्ये आहेत. तशा ह्या पारंपरिक साडीचा पॅटर्न आहे, मात्र तुम्ही इथे बघू शकता याच्यामध्ये बरेचसे व्हॅरिएशन पण आलेले आहेत. एकदम फॅन्सी टचअप पण दिलेला आहे आणि सुंदर सॉफ्ट लाईट वेट अशा या साड्या आहेत. आणि साधारण काय रेंजमध्ये जातात मग आपल्याकडे या साड्या?
ही आपली सतराशे पन्नास एम आर पी साडेबाराशे रुपयाला आम्ही सेट केलेली आहे साडी.
वाव, क्या बात है.
बनारसी कतान सिल्क हा बनारसचा खूप चालणारा प्रकार आहे.
हम्म हम्म. वाव.
आता याच्यामध्ये आम्ही एक डिझायनर कॉन्सेप्ट सेट केलेला आहे पूर्ण, की जे तुम्हाला विविंगमध्ये डिझायनिंग मिळेल.
हम्म हम्म हम्म.
हे सर्व विविंग डिझाईन आहे.
वाव, हे हे विविंग आहे.
हा, कुठलंही एम्ब्रॉयडरी नाही, काही नाही, सगळं विविंगमध्ये पण कॉन्सेप्ट डिझायनर घेतलेला आहे आणि क्रॉस कलर कॉम्बिनेशनमध्ये आपण सगळं सेटिंग करून घेतलेलं आहे.
वाव, मस्तच. हम्म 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 हम्म. खूपच सुंदर आणि सगळे कलर एकाहून एक सुंदर आहेत. दिवाळी स्पेशल हे सगळं कलेक्शन आहे, न्यू डिझाईन आहेत, लेटेस्ट कलेक्शन आहे. हे अधिक तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून देखील साड्यांबद्दलची आणि घरगुती व्यवसायाबद्दलची डिटेल माहिती तुम्ही घेऊ शकता.
हे आता मशरू सिल्क म्हणून एक नवीन प्रकार आलेला आहे बनारसचा, ज्यामध्ये सॉफ्ट सिल्क आणि कतान सिल्क यांचं कॉम्बिनेशन करून हे विविंग केलेल्या साड्या असतात आणि याच्यामध्ये तुम्हाला जाल टेस्टच्या डिझाईन्स, बुट्टी टेस्टच्या डिझाईन्स वेगवेगळ्या व्हेरिएशन मिळतं.
मशरू सिल्क. हम्म. वाव. हम्म हम्म.
खूप चापून बसणारी साडी जी आहे सॉफ्ट सिल्कमधलं फॅब्रिकमध्ये ही साडी येते.
हम्म हम्म.
मशरू सिल्क सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
मस्तच, खूपच छान. आणि कलर पण याच्यामध्ये अगदी सुंदर दिलेले आहेत. ट्रेडिशनल सिल्क साड्यांचे जे कलर असतात ते सगळे तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतील. बघू शकता भरजरी पदर आहे आणि ऑल ओव्हर विविंगचा असं जाल डिझाईन दिलेलं आहे. काठ सुद्धा अगदी सुंदर नाजूक दिलेले आहेत. मस्त पॅटर्न आणि अगदी सुपर होलसेल रेटमध्ये खरेदी करता येणार आहे.
Pure silk, soft silk हे जे हँडलूमवरती ब- हातमागावरती बनलेलं जातं आणि हे स- हा सेलमचा प्रकार आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
याच्यामध्ये आम्ही कॉन्सेप्ट सगळे वेगळे आणण्याचा प्रयत्न केला आहे. पूर्णतः pastel chart, dusty Chart, नवीन कलर सेटिंगमध्ये ही पूर्ण रेंज आम्ही आणलेली आहे.
okay. हं, हं.
आणि यातल्या डिझाईन बुट्टी, डिझाईनच्या बुट्टी पण बघा, तुम्हाला वेगळं कलेक्शन बघायला मिळेल.
खूपच सुंदर. हं, हं. मस्त. म्हणजे pure silk हां.
टर्निंग borders, सॅटिन बॉर्डर्स.
प्युअर सिल्कचं पण सगळं कलेक्शन असतं आपल्याकडे.
हा, आता ही डिझाईन बघा, याच्यामध्ये तुम्हाला हे आपण डिझाईन स्वतः स्पेशल डिझाईन करून बनवून घेतलेलं आहे.
ओके. फार हं, हं. वाव, मस्तच. फारच सुंदर व्हरायटी आहे. आणि साधारण प्युअर सिल्क आपल्याकडे काय रेंजमध्ये जातात मग?
प्युअर सिल्कमध्ये हे आठ हजारपासून कलेक्शन चालू होतं आणि ते अकरा हजारपर्यंत हे कलेक्शन आहे.
हं, हं. वाव, खूपच सुंदर. बघू शकताय, अगदी सुंदर सुंदर साड्या लाईट वेट आहेत आणि याच्यामध्ये कलर व्हॅरिएशन, डिझाईन व्हॅरिएशन आपल्याला भरपूर बघायला मिळेल.
आता आपल्याला गडवाल आणि पैठणी याचं कॉम्बिनेशन मी दाखवतोय.
हं. बर.
याच्यामध्ये पैठणीचा पदर आणि बॉर्डर गडवालची आणि बुट्टी कलांजली पैठणी, असं तिघांचं कॉम्बिनेशन करून ही नवीन डिझाईन आपण क्रिएट केलेली आहे.
हं, हं. अच्छा. अरे वा. हं, हं, हं. म्हणजे तीन वेगवेगळ्या साड्या घ्यायची गरज नाही, एक साडी घेतलं की तिन्ही साड्या होऊन जातात.
प्रत <laughs>
मस्त. कलर कॉम्बिनेशन वगैरे सुंदर दिलेले आहेत आणि सॉफ्ट आणि लाईट वेट आहे. फर्स्ट कॉपी आहे प्युअर साडीची. आणि काय साधारण रेंजमध्ये जातात मग अशा साड्यांचं कलेक्शन आपल्याकडे?
ही आपल्या एकदम बजेट फ्रेंडलीमध्ये बसवली आपण साडी.
ओके.
सत्तावीसशे पन्नास ज्याची एम आर पी रिटेलला असते, हे आपल्याकडे एकोणीसशे पन्नास रुपयाला मिळेल तुम्हाला होलसेलमध्ये.
हं. मस्त मस्त. ज्यांचा घरगुती व्यवसाय आहे, ज्यांना रिसेलिंगचा बिझनेस करायचा आहे किंवा ऑनलाईन सेलिंगचा बिझनेस करायचा आहे, त्या लेडीजनी देखील यांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर ट्रेंडी कलेक्शन यांचं प्युअर होलसेलमध्ये तुम्हाला खरेदी करता येणार आहे. सुंदर सुंदर व्हरायटी आलेले आहेत, लवकरात लवकर व्हिजिट करा.
सॉफ्ट सिल्क चंदेरीचं कलेक्शन पूर्णतः जाल डिझाईनमध्ये, पेस्टल चार्टमध्ये हे आता आपण नवीन सेट केलं आहे.
हं. वाव, मस्त.
कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, सध्या खूप नवीन कलर आलेले आहे याच्यामध्ये.
हं, हं, हं.
आणि या सर्व विविंग विविंगच्या डिझाईन्स आहेत.
अच्छा.
दिसताना लुक त्याचा दिसतो की एम्ब्रॉयडरी सारखा, परंतु हे टोटली विविंगमध्ये आपण सेट करून घेतलंय पूर्ण.
हं, हं, हं. ओके. मस्त लाईट वेट आणि सुंदर असा पॅटर्न आहे, फुगणार वगैरे नाही.
नाही,
हं, हं. भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही शॉपमध्ये आलात तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त कलेक्शन एक्सप्लोअर करता येणार आहे. नक्की शॉपला व्हिजिट करा. तुम्ही पदर बघू शकता, पूर्ण विविंगचा भरजरी पदर दिलेला आहे आणि ऑल ओव्हर अशी साडीवर डिझाईन दिलेली आहे आणि ती देखील विविंगची आहे. साडी जशी बांबूला गुंडाळलेली आहे अगदी सेम तशी सॉफ्ट साडी आहे, चापून चोपून बसते. मस्त कलेक्शन.
सॅटिन सिल्कवरती आपण एक फॅन्सी लेस बॉर्डर बसवून अ, खास दिवाळी करता आणलेला आहे.
हम्म. ओके.
आणि ह्यामध्ये तुम्ही म्हणजे लग्नसराई सुद्धा, लग्नसराईला पण चालणारं कलेक्शन आहे आणि दिवाळीला पण चालणारं कलेक्शन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लेस बॉर्डरमुळे त्याचं खूप वेगळं अट्रॅक्शन झालेलं आहे.
बरोबर, एकदम हेवी लुक आलाय साडीला.
ब्रायडल लुकमध्ये पण जाऊ शकते आणि फंक्शनल यूजसाठी सुद्धा ही साडी कामाला येऊ शकते.
मस्तच, खूप सुंदर. आणि एक सहा ते सात कलर आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील. सगळे असे ट्रेडिशनल डार्क कलर आहेत, तुम्ही बघू शकताय. पैट ज्या सिल्क साड्यांमध्ये जे कलर असतात ते सगळे अवेलेबल आहेत. सुंदर अशा व्हरायटी आहेत, सॉफ्ट, लाईट वेट आणि स्वस्त मस्त सुपर होलसेलमध्ये. कुठे तर श्री बालाजी साडी सेंटर यांच्या सिद्धिविनायक फॅशन, सोन्या मारुती चौकामध्ये, लक्ष्मी रोड, पुणे या ठिकाणी हे सगळं कलेक्शन बघायला मिळणार आहे तुम्हाला. होलसेलमध्ये, रिटेलमध्ये हे सगळं कलेक्शन अवेलेबल असणार आहे.
प्युअर सिल्क चंदेरी ही सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
हम्म, हम्म. राईट.
तर त्याची जी जी डिझायनिंग आहे फॅन्सीमधली, त्या डिझाईनचं कॉम्बिनेशन करून आम्ही एक नवीन कॉन्सेप्ट डेव्हलप केलेला आहे की सॉफ्ट कोरा चंदेरी म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
याचं कॉम्बिनेशन सेम प्युअर चंदेरीचे तुम्हाला कलर चार्ट मिळेल पूर्ण आणि हे आपल्या एकदम बजेट फ्रेंडलीमध्ये तुम्हाला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. वाव, मस्त. आपल्याला जास्त पैसे खर्च करून प्युअर चंदेरी साडी घ्यायची गरज नाही आहे. आपला लो बजेटमध्ये श्री बालाजी साडी सेंटर यांच्या सिद्धिविनायक फॅशनमध्ये अवेलेबल झालेली आहे. तरी साधारण काय रेंज जातात मग अशा साड्यांची
ही फक्त अठराशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही चंदेरीची साडी मिळेल.
आणि ओरिजिनल प्राइस काय असतील?
ओरिजिनल प्राइस या सेम साडीची जी आहे साडेआठ हजार रुपये आहे.
ओके, साडेआठ हजाराची साडी आपल्याला जवळपास अठराशे म्हणजे दोन हजारच्या आतच ह्या साड्यांच्या व्हरायटी खरेदी करता येणार आहेत. बघू शकता किती डिसेंट पॅटर्न आहे, मस्त असं हे कलेक्शन आहे, दिवाळी स्पेशल कलेक्शन.
आता आपण सिद्धिविनायक फॅशनमध्ये साड्यांचं कलेक्शन बघितलं. आता आपल्या दिवाळीनिमित्त आपल्याकडे खास कॉर्डसेटचं आणि फार चांगलं कलेक्शन आलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवते.
हम्म, हम्म.
हे सगळे
नक्की. हम्म. काय साईज असणार आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यात M to triple X L five X एलपर्यंत तुम्हाला भेटतील आणि अशा वेगवेगळ्या ह्याच्यात आहेत कलर डिझाईन सगळ्यात तुम्हाला व्यवस्थित पॅटर्न मिळेल.
हम्म, हम्म. कलर डिझाईन. हम्म, हम्म, हम्म.
सगळे कपडे वेगवेगळे आहेत, रेंज
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, फॅब्रिक वेगवेगळं आहे, मस्त आणि एकदम हेवी दिसते फॅब्रिक, ओव्हरलॉक वगैरे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
फॅब्रिक वेगळं.
आणि साधारण काय स्टार्टिंग रेंजमध्ये जातात कॉर्डसेट वगैरे आपल्याकडे?
कमीत कमी पाचशेपासून स्टार्ट होत आहेत आणि ते बाराशेपर्यंत रेंज कव्हर होते आपली पूर्ण
हम्म, हम्म. ओके, म्हणजे जसं क्वालिटी असेल तसे मग रेट असणार आहेत.
रेट असणार, बरोबर.
ओके, तुम्ही बघू शकताय सुंदर असं कॉर्डसेटचं कलेक्शन आहे. अगदी तुम्हाला पाचशे रुपयापासून तुम्हाला या ठिकाणी हजार बाराशेपर्यंत कॉर्डसेटच्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. जशी क्वालिटी असेल तसे प्राईज असणार आहेत. अधिक माहिती घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
तसंच आमच्याकडे थ्री पीसचं पण कलेक्शन आहे.
हम्म, हम्म.
असे थ्री पीसमध्ये तुम्हाला वेगवेगळे हे व्हेरायटी मिळतील.
व्हरायटी आहे. वाव, मस्त. बघू शकताय सुन हम्म, हम्म.
वी नेकमध्ये डिझाईन हे केलेले, एम्ब्रॉयडरी केलेले, तसेच असे वेगवेगळे डिझाईन एम्ब्रॉयडरी केलेले छान छान हे आहेत.
हम्म. हम्म. ओके, आणि फॅब्रिक वगैरे छान आहे, तुम्ही बघू शकताय. पूर्ण संपूर्ण थ्री पीस सेट आहे. आणि स्टार्टिंग रेंज काय होते मग थ्री पीस सेटमध्ये आपल्याकडे?
थ्री पीस सेटची पण स्टार्टिंग रेट सातशेपासून स्टार्ट होते आपल्याकडे आणि एक पंधराशेपर्यंत कवर होते ते.
ओके. हम्म, हम्म. ओके. अ, अगदी सहाशे सातशेपासून तुम्हाला पंधराशेच्या रेंजमध्ये अशा प्रकारचे सुंदर सुंदर थ्री पीस सेट या ठिकाणी बघायला मिळतील. ठिकाणी इथे बघू शकताय डिस्प्लेमध्ये यांनी भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी लावलेल्या आहेत कॉर्ड सेटमध्ये, शॉर्ट ड्रेसेसमध्ये आणि थ्री पीस सेटमध्ये देखील.